हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर संजितला स्कूलला सोडून आले, नाश्ता वगैरे झाला. नाश्ता झाल्यानंतर जे काही भांडी होती, कट्टा वगैरे सगळं आवरून घेतलंय. तर संजित काय म्हणला, मला चिकन खायचं आहे. संजितचं कसं असतं, चिकन खातो कमी पण त्याला रस्सा वगैरे आवडतो आणि लहान मुलांना चिकनचा मटनचा मिठातला रस्सा जास्त आवडतो खायला. संजितला पण आवडतो, पीस कसलाच खात नाही पण रस्सा खूप आवडीनं खातो. आणि त्याला आठवण झाली की सांगत असतो, मम्मा चिकन खायचं आहे, मटन खायचं आहे. आणि फिश वगैरे काय त्याला आवडत नाही, चिकन मटनमध्ये दोन्ही खात असतो आवडीने. आणि जातानाच म्हणला होता आम्हाला चिकन खायचं आहे, चिकन मी स्कूलमधून येईपर्यंत बनवून ठेव. त्यामुळं चिकन आणलं होतं. चिकन आणलं की स्वच्छ आता धुवून घेतलं मी त्याला. आणि प्रत्येक वेळेस मी सांगतच असते हळदी मिठामध्ये शिजवून घेतलं. आता मी तुम्हाला दाखवते पण मी हळदी मिठामध्ये चिकन मटन आहे तर शिजवून कसं घेत असते. चिकन म्हटलं की जरा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायला लागतं. एक जवळपास मी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेत असते. आता एक कांदा आहे तर त्याला बारीक कट करून घ्यायचा. बा कांदा बारीक करतेच तोपर्यंत कुकर पण गरम करायला ठेवला आहे. आता याच्या अगोदर मी चिकन काय करत असते, मी कुकरमध्ये नाही शिजवून घेत, कढईमध्ये शिजवते. पण होतं काय, बाकीची सगळी कामं वगैरे असतात आणि संचितला स्कूलला आणायचं पण टाईम होतं आणि तेवढ्या टायमिंगमध्ये काही आता कुकरमध्ये कसं पटकन शिजतं चिकन, त्याचं कढईमध्ये जरा वेळ लागतो आणि गडबड पण होते. आणि म्हणून काय केलं, जाऊ दे म्हणलं आता कुकरलाच लावून घ्यावं. तसं कढईमध्ये चिकन शिजवलं तर एकदम छान लागतं, वास वगैरे कसलाच येत नाही. मी श मी आता बरेच दिवस झालं कुकरचा कुकरमध्ये चिकन शिजव शिजवतच नाही, म्हणजे कुकरचा वापर बंदच केला चिकन शिजवण्यासाठी. पण आता गडबड चालू होते आणि वेळ पण होते, म्हणलं चला आता शिजवून घ्यावं कुकरलाच, काय त्याला होते आता एखाद्या दिवसांनी. म्हणून कांदा बारीक कट केला. फक्त कांदाच वापरत असते मी, टोमॅटो वगैरे काहीच वापरत नाही. कांदा छान तेलामध्ये भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाला की चिकन टाकायचं, मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि जवळपास एक दहा ते पंधरा मिनटं झाकण कसलंच लावायचं नाही. फक्त आतमध्ये चिकन शिजू द्यायचं छान तेल सुटेपर्यंत. नंतर काय म्हणतो, चिकनमध्ये पाणी सुटेपर्यंत हळदी मिठाचं. आणि क झाकण टोपण न लावता फक्त हलवायचं अधूनमधून. आणि चांगले एक पंधरा वीस मिनटं होत आले का नंतर मग एका साईडला गरम पाणी करायला ठेवायचं. गरम पाणी झालं की नंतर मग ते चिकनमध्ये टाकायचं. एकच शिट्टी काढायची, जास्त शिट्ट्या काढायच्या नाहीत, कारण एक दहा पंधरा मिनटं वाफेवर अगोदरच चिकन शिजवलं होतं मी, त्यामुळे एक शिट्टी काढायची आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद करून झाला की मग काय आपलं तसंच ठेवायचं जोपर्यंत त्याची स्टीम निघत नाही तोपर्यंत. हाताने काय स्टीम वगैरे काढायची नाही शिट्टीवर करून वगैरे. त्या स्टीममध्ये जे काय राहिलेलं चिकन असतं ते पण आरामात शिजतं, त्यामुळं मी तसंच करत असते. आणि आता करायचं तर मला नव्हतंच असं कुकरमध्ये, पण म्हणलं आता चला उशीर होतोय, नंतर चिकन मटन काय पण नॉनव्हेजचं असलं की वेळ होतो, मग झटपट चिकन आहे तर मी असं करत असते. आता फक्त चिकनला मी ठेवलं होतं तसंच. आता कढई पण धुवून ठेवायला लागले, कढईचा नंतर वापर होणार आहे, नाहीतर म्हणसाल चिकनची मटनची कढई तशीच ठेवली, तर त्या कढईचा वापर व्हायचा आहे, त्यामुळे तसंच न ठेवता धुवून ठेवली. नंतर जे काही चिकन शिजलेलं आहे ते काढण्यासाठी त्याचा मी वापर करते, म्हणून त्याला फक्त धुवून ठेवली. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आणि जवळपास आता एक दहा मिनटं तर झाले, छान वास पण यायला लागला होता. अद्रक लसूणची पेस्ट पण मी वापरत नाही, अगोदर अद्रक लसूण पण वापरत होते, पण आता ते पण बंद केले. फक्त हळदी मिठामध्ये शिजवून घेते आणि एक दहा पंधरा मिनटांनी छान तेल पण सुटतं, थोडंसं पाणी पण सुटतं आणि मग पाणी गरम न झालेलं टाकायचं.
आणि शिट्टी लावून घ्यायची. आता हे जे इथून पुढे जे जे स्वयंपाक बनवते तर ते संचितला स्कूलला आणि स्कूलमधून घेऊन आल्यानंतर बनवते, कारण तेवढ्या वेळेमध्ये होत नाही पटकन सगळं करायचं म्हणलं तर, किती पण पटपट पटपट म्हणलं तर होत नाही. म्हणून मी कुकर लावला. कुकर लावून झालं की नंतर मग आवरून स्कूलमधून संचितला घेऊन आली आता मी. बाकीची घरातली कामं कुकर होतोय तोपर्यंत स्कूलला आणायचं टाईम होतो संचितचं, त्यामुळे मग घेऊन आले. आणि घेऊन आल्यानंतर आता चालली पुढची प्रोसेस. त्यामुळे कुकर पण चांगला थंड वगैरे झाला होता. जे आता चिकन आहे त्याला मगाशी जी तुम्हाला सांगितली कढई, त्याच कढईमध्ये काढून घेतलं मी. आणि आता त्या कुकरमध्ये लावते भात आणि पटकन आता स्वयंपाक बनवून घेते. जवळपास भरपूर असा वेळ होतोय, थोडं थोडं जरी म्हणलं आणि पटकन जरी करायचं म्हणलं तरी पण चिकन नॉनव्हेज म्हणलं की बऱ्यापैकी वेळ होतो, तरी पण मी झटपट स्वयंपाक कसा बनवत असते तेच तुम्हाला मी आज दाखवते. आणि चालले संचितचं आता आलं की टिफिन तर अजिबातच खाल्ला नाही, पराठा दिला होता मेथीचा त्याला, तसाच घेऊन आलाय माघारी. त्याचं कसं मी कितीतरी वेळा सांगितले, टिफिन दिला की खातोच असं नाही, कधी कधी महागारी पण घेऊन येतो. आणि ज्यावेळेस टिफिन महागारी घेऊन येतो त्यावेळेस मग महागं गडबड असते, झालं का नाही, झालं का नाही, झालं का नाही, मग असं असतं संचितचं. म्हणून मला कधी कधी तर दुपारचं चिकन आवडतच नाही बनवायला, कारण गडबड होते. संडे म्हणलं की ठीक आहे, संडेला होतं निवांत, पण संचितचं स्कूल वगैरे असलं की मग नकोच वाटतं बनवायला. आणि आता संचित एवढा मागतोय म्हणूनच घेऊन आले होते, म्हणलं आता एवढं लेकरू मागते तर आणून द्यायला तर पाहिजेच. आता एका साईडला लावला भात, भात होतोय तोपर्यंत बारीक खोबरं कट करून घेतलं, तव्यामध्ये आता भाजून घ्यायचं. कांदा टोमॅटो त्याला पण स्वच्छ धुवून कट करून घ्यायचं. अद्रक पण काढले, अद्रक आताचे अद्रक असे आहेत की त्याची साल आहे तर चाकूनी चमच्याने न काढता हाताने पण डायरेक्ट निघतोय, असं एकदम पापड वर वर आल्यासारखं होतो. आणि त्यांनी मग मी काढले, हातानेच काढले अद्रकची साल. नंतर आता बारीक असा कांदा कट करून घेते, त्याच तव्यामध्ये भाजून पण घ्यायचा. कांदा टोमॅटो खोबरं भाजून घेतलं की मसाला आहे तर पटकन नंतर आपण फोडणी देताना पटकन शिजतो, शिजतो नाही भाजून निघतो आणि जास्त वेळ पण लागत नाही. म्हणून मी कांदा टोमॅटो आळस न करता पहिलं भाजूनच घेत असते. आणि संचितला सेपरेट काढायचा आहे आणि नंतर आमच्यासाठी पण बनवायचं आहे. आणि भाकरीच बनवते, कोशिंबीर वगैरे काय नाही, फक्त कालवण भाकरी आणि कालवण मटनचं, मटनचं नाही चिकनचं कालवण. आणि आता कांदा पण भाजून घ्यायला लागले. आता कांदा भाजून झाला की त्याच तव्यामध्ये लगेच भाकरी पण करून घेते, म्हणजे कसं पटकन होते आणि वेळ पण वाचतोय. स्वयंपाक आपलं कसं एकदम झटपट होतं. नंतर लसूण पण मागाशी सोलून घेतला होता, लसूण संपत आलाय, आता लसूण पण आणायचा आहे संचितला. आता उद्या स्कूलला वगैरे सोडायला गेले की तिथं संचितच्या स्कूलच्या बाहेर बसतेत भाजीवाले बऱ्यापैकी असतात, किंवा संचितच्या स्कूलच्या लाईननी असं थोडं पुढं चालत गेले की तिथं सगळी भाज्यांची दुकानच आहेत. मग तिथून जे काय पाहिजे असतं तर ते मी घेऊन येते, घेऊन येत असते. सगळंच घेऊन येत नाही, म्हणजे जसं लागेल तसं मी घेऊन येत असते. एकदम पण भाज्या आणून ठेवत नाही मी, एकदम भाज्या आणून ठेवल्या की मग तसंच राहते शिल्लक. त्यामुळे मी आता सध्या काय करते, संचितला तर स्कूलला रोज जावंच लागतं आणायला सोडायला, त्यामुळे मी तिकडूनच घेऊन येत असते. एक दोन दिवसाच्या भाज्या आणत असते, दोन दिवसाचे जे काही टिफिनला लागतंय ते घेऊन येत असते आणि नंतर मग ते संपत आलं की अजून घेऊन यायचं. तर बघू शकता मी झटपट स्वयंपाक असा बनवत असते मी. काय तर पण एवढेच की धावपळ होती धावपळ होती जरा. आणि होतं काय जरा पटपट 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 करावं लागतं, हात चालवावं लागतो. मी काय केलं, एका साईडला कांदा भाजतोयच तोपर्यंत मकेचं पीठ मळायला जरा वेळच लागतो, त्यामुळे मकेचं पीठ मळत बसले मी. आणि टोमॅटो भाजून झाले की लगेचच टोमॅटो साईडला काढायचं आणि पटकन भाकरी पण आहेत तर करून घ्यायच्या. तर असं मी पटकन स्वयंपाक करत असते, होतं पण पटकन आणि पण एवढंच की थोडीशी धावपळ होती. आणि सगळं दोन्हीकडं पण लक्ष द्यावं लागतं, एकीकडं म्हणजे एकीकडं चालत नाही, तव्यावर पण बघावं लागतं थोडंसं टोमॅटो कसा भाजतोय कसा नाही, खाली पीठ पण मळावं लागतं व्यवस्थित. पण होतो स्वयंपाक. आणि एवढं सगळं आता मी संजितला स्कूलमधून आले घेऊन आल्यानंतर मी जवळपास सगळा स्वयंपाक आहे तर माझा अर्ध्या तासामध्ये सगळं झालं होतं. मी कसं असं कसलाच वेळ हेच करत नाही. आता इथं कांदा टोमॅटो भाजेपर्यंत उगाच उभा राहण्यापेक्षा म्हणलं चला आता पीठ मळून घ्यावं भाकरीचं. आणि भाकरी पण होतेच, गरम तवा आहे तोपर्यंत, म्हणजे तवा कसलाच थंडच होऊ दिला नाही मी, तवा गरम आहे तोपर्यंतच म्हणलं लगेचच भाकरी करून घ्यायच्या. भाकरी करायला तसं पण काय वेळ लागत नाही. एका साईडला तर भात शिजला, कांदा टोमॅटो भाजून होतोय तोपर्यंत गॅस पण बंद केला भाताचा. कुकरमध्ये काय शिजायला वेळ लागत नाही, पटकन कुकरमध्ये शिजून निघतं. आणि आता कांदा टोमॅटो भाजतेच, टोमॅटो भाजून झालं की लगेच माझी खालची भाकरी पण थापून झाली. आणि अलीकडच्या आता मी कांदा टोमॅटो जे भाजत होती ती शिगडी आहे लहान, आणि मग लहान शिगडी भाकरी शेकायला वेळ लागतो म्हणून मी पलीकडच्या शिगडीवर आहेत तर हे केलं, तवा ठेवला आणि आता पटकन भाकरी करून घेते. आणि भाकरी करायची असते तेवढं मी सगळं पीठ मळून घेत असते. चार करायचे असो, तीन करायचे असो किंवा किती पण भाकरी करायची असतील ना तेवढं मी एकदमच पीठ मळून घेत असते. त्यामुळं कसं नंतर पीठ मळायची काही गरजच नाही. त्याच पिठाचं गोल गो आणि हे पण करून ठेवले मी, गोळे पण करून ठेवले होते. चार भाकरी केल्या होत्या मी. तवा एकदम लहान आहे त्यामुळं भाकरी कसं छोट्या छोट्या छोट्याच कराव्या लागतात. आणि गोळ्या करून ठेवल्यामुळं कशी भाकरी खालची पटकन थापून पण होते, वरची तव्यातली भाकरी शेकत पण असते. त्यामुळं काय केलं मी लगेचच मिक्सरला मसाले बारीक करायला घेतले. मसाले पण भाकरी थापेपर्यंत वगैरे थंड झाले होते, खोबरं वगैरे. तर आता सगळ्यात पहिलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक ह्याची पेस्ट करून घ्यायला लागले मी. मिक्सर लावून घ्यायला लागले लगेचच, पटकन होते, जास्त वेळ पण जात नाही. आणि असं करत असते आधीमध्ये जास्तच गडबड झाली तर करत असते मी, नाहीतर वेळ वगैरे असेल तर करत असते सगळं पद्धतशीर. पण आता झालं होतं जास्तच वेळ आणि म्हणून म्हणलं चला पटकन आता भाकरी पण शेकते. सगळीकडे थोडं थोडं लक्ष देऊन आता सगळं स्वयंपाकाचं चालूच होतं माझं. मिक्सर पण बघत होते, मसाला बारीक होतो का ते पण बघत होते, तव्यावरच्या भाकरीकडं पण लक्ष होतं. नंतर परातीमध्ये भाकरी थापून झाली का तिला पण बघितलं, नाही तर गडबडीमध्ये कधी कधी काय होते भाकरी पण थापायची राहते तसंच, म्हणून भाकरी पण थापून झाली होती माझी. आणि अजून झाला तर एकच भाकरी राहिली होती. मसाला पण बारीक बऱ्यापैकी निम्मा मसाला बारीक करून झाला. भाकरी पण आता शेवटची एक भाकरी राहिली, तिला पण आता भाकरी थापून घेतली. नंतर खोबरं, लसूण, कोथिंबीर जी पहिली पेस्ट केली होती तिला सेपरेट काढली साईडला. आणि आता ह्या भांड्यामध्ये आहे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट. भाकरी झाल्या करून आता सगळं सामान आहे तर जिथलं तिथं ठेवते आणि इथं डबा आहे पिठाचा, तो पिठाचा डबा वगैरे सगळं ठेवते. पहिला हात स्वच्छ धुवून घेतला, तसंच पिठात हात लावला की मग डबे घाण होतेत आणि डाग पण पडतेत पिठाचे, म्हणून हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर डब्यांना काय असेल ते हात लावायचा. तरी पण किती जरी म्हणलं तरी डबे आहेत तर घाण होतातच. डब्यांचं काय, स्वयंपाक करताना थोडेफार पाण्याचे टिपकं पीठ वगैरे पडतच. साईडला काढून ठेवलं. मिक्सरला पिठाचा हात वगैरे लागला होता, त्यामुळे ते पिठाचं सगळं पहिलं पुसून घेतलं आणि मग आता मिक्सर पण काढून जिथून घेतला होता तिथं ठेवायचा आणि पटकन आता कालवण बनवून घ्यायचं. आता कालवण बनवायला तसा वेळ लागत नाही, पटकनच होते बनवून. आता ते पण बनवून घ्यायचं. कट्टा वगैरे थोडा पुसून घेते. तसंच ठेवलं की मग ते जास्तच पिठामध्ये किंवा ह्याच्यामध्ये स्वयंपाक केल्यासारखं वाटतो, म्हणून मी कट्टा लगेचच पुसून घेत असते. नाहीतर बरेच जण म्हणतात सारखा कट्टाच पुसून घेते. ज्याची त्याची आवड असते, मला जास्त आवडत नाही असं, म्हणजे असं अडचणीत, म्हणजे आता कट्ट्यावर घाण असली की काय तर पसारा वगैरे असला की त्या पसाऱ्या स्वयंपाक करायला आवडत नाही मला. त्यामुळे लगेच जिथलं घेतलं तिथून पटकन ठेवून टाकायचं. आणि बघा, बघू शकता तुम्ही म्हणजे किती मगाशी कट्ट्यावर सगळी धावपळ चालू होती, किती पसारा वगैरे होता. भाकरी अजून तव्यावर आहेत चालू, तोपर्यंत मी बऱ्यापैकी सगळं कट्ट्यावरचं आवरून वगैरे घेतलं. भांडी थोडीफार पडलेत, आता ते जेवण झाल्यानंतरच सगळं घासून वगैरे घ्यायचं. पण कट्टा पण बऱ्यापैकी चकाचक केला. तर तसं आवडतं मला जास्त, म्हणजे असं पसाऱ्यामध्ये स्वयंपाक करायला नकोच वाटतं आणि कळत पण नाही कुठली वस्तू कुठं ठेवली. त्यामुळं कसं सगळं जेवढं लागतंय तेवढंच ठेवायचं आणि जे काय लागत नाही ते लगेचच ठेवून टाकायचे, अशी सवय आहे मला. भाकरी झाल्या करून आता आता पटकन आता लगेचच कालवण बनवून घेते. आणि आता मी अगोदर काय करायची, संचितला सेपरेट बनवायची आणि नंतर आम्हाला सेपरेट बनवायची. तर आता मी काय करत असते ते पण तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिलं आता जे मगाची चिकन काढलं होतं त्याला गरम करायला ठेवले आणि आता कढईमध्ये तेल टाकलं. एका साईडला ते चिकन, थोडं चिकन आहे, चिकनमध्ये पाणी पण आहे, ते गरम होतोय तोपर्यंत आता तेल गरम केलं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकायची. नंतर खोबरं, अद्रक लसूणची पेस्ट ती जी बारीक केली होती ती टाकायची, त्याचं वाटण. त्याच्यात मी पाणी कसलंच वापरत नाही आणि ह्याच्यात पण मी मसाल्यामध्ये पाणी कसलंच वापरत नाही. मसाल्यामध्ये पाणी वापरलं की मसाला भाजायला जास्तच वेळ लागतो, म्हणून मसाले बारीक करताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. वाटलंच तर उगाच थोडासा करायचा, नाही तर शक्यतो करायचाच नाही वापर. नंतर जे चिकन शिजवलेलं असतं पाणी ते थोडंसं टाकायचं आणि ते पाणी टाकून पण अजून छान मसाला भाजून घ्यायचा. नंतर थोडी हळद टाकायची आणि चिकन मसाला टाकायचा, थोडासा चिकन मसाला टाकला होता. आणि कोल्हापुरी काळं तिखट पण टाकायचं, चटणी टाकली होती आणि जे शिजवलेलं चिकन ते टाकून एक उकळी काढून मस्त आपलं कालवण आपलं झटपट तयार झालं. आणि झालं काय, संचितला स्कूलला सोडून सोडायला चालत जाते, येताना चालत येते. आणि नंतर आलं, खूप वेळ झाला होता आणि कंटाळा पण आला होता. तर व्हिडिओ काढायचं वाटतं सोपं, पण तेवढं सोपं नसतं. आणि पुढं मला काय कंटिन्यू व्हिडिओ आहे तर करूच वाटला नाही. नंतर उकळे आल्यावर कोण कालवण कसं दिसतंय ते पण दाखवलं नाही, जेवण करताना पण दाखवलं नाही, नंतर काहीच केलं नाही. त्यामुळं असू द्या, स्वयंपाकात आजचा तुम्ही बघा कसं झालं. कंटाळा आला की मग ते इच्छाच होत नाही सगळं करायची आणि मग नकोच वाटलं करायला. जेवण पण नंतर संचितला चारून झाल्यानंतर मग केलं जेवण करायला, पण जवळपास एक तीन वाजल्या होत्या. त्यामुळं जेवण केलेलं पण नाही दाखवलं, भांडी कट्टा वगैरे काहीच कंटिन्यू ब्लॉग करता आला नाही. त्याला तर बाय.